भारतीय साखर उद्योगानं श्रीगोंदा येथील गौरी शुगरच्या संचालिका रेखा बाबुराव बोत्रे पाटील यांना महिला आयकॉन पुरस्कारानं सन्मानित केलंय. कोल्हापूर इथे झालेल्या एका शानदार सोहळ्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा संपन्न झालाय. ओंकार ग्रुपचे अध्यक्ष बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हिरडगाव, तालुका श्रीगोंदा येथील गौरी शुगर अँड डिस्टिलरीज या शुगर प्रकल्पानं अनेक अडचणींमधनं भरारी घेतली आहे. याबद्दल भारतीय साखर उद्योगानं गौरी शुगरच्या संचालिका रेखा बाबुराव बोत्रे पाटील यांना महिला आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित केलंय. कोल्हापूर इथे झालेल्या एका शानदार सोहळ्यात नॅशनल फेडरेशन कोऑपरेटिव्ह शुगरचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, भारतीय शुगरचे अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे तसेच सचिव संग्रामसिंह शिंदे तसेच उपाध्यक्ष डी. एम. रासकर, सदस्य रणवीरसिंह शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गौरी शुगरच्या संचालिका रेखा बाबुराव बोत्रे पाटील यांनी कारखाना कामकाजामध्ये वेळ देऊन आणि कारखान्यात आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत. त्यांच्या या प्रयत्नांमधनं कारखान्यानं गाळप हंगाम 2023-24 आणि गाळप हंगाम 2024-25मध्ये उच्चांकी गाळप केलाय आणि ऊसाला उच्चांकी बाजारभाव, ऊस तोडणी वाहतूकदार कामगारांना न्याय दिलाय. याबद्दल हा गौरव करण्यात आला. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर रोहिदास यादव, गौरी शुगरचे खातेप्रमुख भास्कर काकडे, योगेश राऊत, प्रल्हाद मोडवे, प्रदीप जाधव, नवनाथ देवकर, विकास क्षीरसागर तसेच समीर जकाते, शशिकांत चकोर दौंडकर तसेच ज्योतिराम रोड, प्रमोद नन्नवरे, अजित शेळके, रामलिंग खांडेकर, राजेंद्र वाळके, सुनील खेडकर, नितीन दरेकर, संभाजी चव्हाण, सचिन गावडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.